सिन्नर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुसळगाव या शाळेला तालुक्यातील पीएमश्री शाळा म्हणून निवड करण्यात आली आहे. तालुक्यात दोन शाळांची निवड झाली असून त्यात मुसळगाव येथील प्राथमिक शाळेची निवड करण्यात आली आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार व स्थानिक स्वराज्य संस्थांद्वारे व्यवस्थापित केलेल्या निवडक विद्यमान शाळांना बळकट करून देशभरातील 14,500हून अधिक शाळांचा विकास पीएमश्री शाळा म्हणून करण्याची ही एक नवीन योजना आहे. पीएमश्री शाळांमध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020चे सर्व घटक असतील. या पीएमश्री शाळेचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांचे अशा प्रकारे पालनपोषण करणे आहे की ज्यामुळे त्यांना व्यस्त, उत्पादक आणि योगदान देणाऱ्या नागरिकांमध्ये बदलता येईल. हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या दृष्टिकोनाशी संरेखित होते. समानता, सर्वसमावेशकता आणि बहुसंख्याकतेने वैशिष्ट्यपूर्ण समाज निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील आहे. पीएमश्री शाळा ही केंद्र सरकार प्रायोजित योजना आहे. याच योजनेअंतर्गत केंद्र सरकार, राज्य सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्था तसेच केंद्रीय विद्यालय संघटना KVS आणि नवोदय विद्यालय समिती NVS यांच्या देखरेखीखाली 14,500 पीएमश्री शाळा स्थापन करणे हे त्यांचे उद्दिष्ट आहे. 20 लाखाहून अधिक विद्यार्थी या योजनेचे थेट लाभार्थी होण्याची अपेक्षा आहे. पीएमश्री शाळा म्हणून 723 KV म्हणजे केंद्रीय विद्यालय यांची निवड करण्यात आली आहे. ही योजना 2022-23 ते 2026-27 या 5 वर्षाच्या कालावधीत लागू करण्याचा प्रस्ताव आहे.
मी श्री वाल्मिक रखमाबाई बळवंत शिंदे, केंद्रप्रमुख मुसळगाव. माझ्या केंद्रातली ही मुसळगाव हे मुख्यालय आहे आणि या ठिकाणी PM Shri योजनेतून योजनेअंतर्गत या शाळेची निवड झालेली आहे आणि मला वाटतं खरोखर सार्थ अशी निवड या शाळेत झालेली आहे. तर या कालावधीमध्ये माझं या शाळेत मी नोकरी पण केलेली आहे. तेव्हाचं शाळेचं रुपडं आणि या स्कीममध्ये आल्यानंतर शाळेचं जे रूप आहे ते अगदी नखशिखांत बदलून गेलेलं आहे. शाळा एकदम ब्राईट झाली, चमकते. सर्व प्रकारचं साहित्य या ठिकाणी उपलब्ध झालं आणि त्या साहित्याचा उपयोग अध्यापनामध्ये येथील शिक्षक पुरेपूर करतात आणि त्याचा फायदा विद्यार्थी इतका झाला की विद्यार्थी अगदी बोलके झाले, चुणचुण झाले. खरोखर अशा प्रकारच्या शाळा मला वाटतं केंद्रातून एक तालुक्यातून जवळजवळ सर्वच 50% शाळा तरी या योजनेअंतर्गत शासनाने दिल्या तर खरोखर आपल्या राज्याचं शाळांचं जे रूप आहे ते पारटल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, मी श्री वसंत विमल रामभारती गोसावी, मुख्याध्यापक, PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुसळगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्या शाळेची PM Shri योजनेमध्ये निवड झाली आहे. सिन्नर तालुक्यातून एकंदरीत दोन शाळांची निवड झाली आहे, त्यामध्ये मुसळगाव शाळेचा क्रमांक आहे. या PM Shri योजनेमध्ये एकंदरीत सहा स्तंभांमध्ये काम केलं जातं. येणारा निधी हा केंद्र स्तरावर डायरेक्ट शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यावरती वर्ग होतो आणि शाळा व्यवस्थापन समिती आपल्या आवश्यक गरजानुसार या ठिकाणी काम करते. या मुसळगाव शाळेने या ठिकाणी ग्रीन स्कूल, परसबाग, लॉन्स, क्रीडा साहित्य, भारतरत्न Doctor APJ Abdul Kalam Science Innovative and Technology Centre अशा प्रकारच्या उपक्रमांची योजना केली आहे. या उपक्रमांचा आणि निधीतील साहित्याचा उपयोग विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी, पटनोंदणीसाठी, उपस्थितीसाठी निश्चित होतोय असं मला वाटतं. या शाळेची निवड केल्याबद्दल मी प्रशासनाचं प्रथमतः मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी ही संधी आमच्या शाळेला दिली आणि निश्चितच आमची शाळा, माझे सर्व सहकारी, माझे सर्व मार्गदर्शक अधिकारी या सर्वच या ठिकाणी यांच्या सहकार्यातून ही योजना यशस्वी होईल याची मला खात्री आहे, आशा आहे. धन्यवाद.